G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सर, तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, विद्यार्थ्यांचे अश्रू अनावर. टव्हा येथील प्राथमिक शाळेतील शिक्षकांचा निरोप समारंभ. शिक्षक साळुंके यांच्या निरोप समारंभाच्या वेळी अख्खे गाव अश्रूंनी न्हाले. डोंगरकडा येथील गजानन बालासाहेब साळुंके यांना दोन हजार चोवीस रोजी टव्हा येथे बदली. टव्हा येथील शाळेत रुजू होताना अडोतीस विद्यार्थी संख्या असणाऱ्या टव्हा या शाळेची अठ्ठावन्न विद्यार्थी संख्या करून आज टव्हा शाळेवरील अकरा वर्षांच्या शैक्षणिक सेवेला पूर्णविराम दिला. शाळेला मंदिर आणि विद्यार्थ्यांना दैवत मानणारा शिक्षकी पेशा ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जशी माऊली बाळा या म्हणीप्रमाणे गजानन साळुंके यांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलंय की हा लळा दोन्ही बाजूंनी लागला, माझा विद्यार्थ्यांना आणि मला विद्यार्थ्यांचा, गावाला शाळेचा आणि शाळेला गावाचा. अकरा वर्षांच्या काळात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांशी भावनिक नाते जुळत गेले. शाळेतीलच नाही तर गावातील लहान थोरांच्या संपर्काने गावाशी एकरूप होत गेलो. शाळेचा शैक्षणिक विकास केला. काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करणाऱ्या धनाने गरीब पण मनाने गर्भश्रीमंत असलेल्या टव्हा गावातील नागरिकांनी मला भरपूर प्रेम आणि साथ, सहकार्य तसेच शाळेला सढळ हाताने मदत, गावातील मुख्य उत्सव असलेल्या यात्रेत कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटनाचा मान, झोळी फाटेल एवढं सुख, आदर, मान, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि आयुष्यभर स्मरणात राहतील अशा आठवणी दिल्या. त्या जपून ठेवल्यास मी माझ्या हृदयाच्या कोपऱ्यात आयुष्यभरासाठी जपून ठेवीनच. अकरा वर्षाच्या सेवेतून निरोप घेताना अख्खं गाव व शाळेतील विद्यार्थी रडत असताना गजानन साळुंके सरांना मात्र आपले अश्रू लपवता आले नाही. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.